आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
आदिम आदिवासी समाजाच्या आरक्षणाला विरोध, नांदगावमध्ये मोर्चाचे आयोजन. आदिम आदिवासी समुदायाच्या आरक्षणाच्या विरोधात सकल आदिवासी समाजाने मोर्चा काढून नांदगाव तहसीलदार यांना निवेदन देऊन विविध मागण्या सादर करण्यात आल्या. यावेळी एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजी ढवळे यांनी मोर्चाला मार्गदर्शन केले. या प्रसंगी नांदगाव पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आदिम आदिवासी समुदायाला असंवैधानिक पद्धतीने आरक्षण देऊ नये अशी त्यांची मुख्य मागणी आहे. एकलव्य संघटनेचे संस्थापक शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये कपिल तेलोरे सह समविचारी विविध संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नांदगाव येथील निघालेला मोर्चा हुतात्मा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि तहसील कार्यालय इथपर्यंत मोर्चा काढून सदर निवेदन सादर करण्यात आले. सकल आदिवासी समाजाच्या वतीने हा मोर्चा आयोजित करण्यात आलाय. आदिम आदिवासी समाज हा खूप प्राचीन आणि निसर्गाशी जुळलेला असून त्यांची वेगळी संस्कृती आणि परंपरा जपून राहत आहे. मात्र त्यांच्यावर अन्याय होत असून त्यांच्या पारंपरिक ऐतिहासिक जीवनाचा हक्क जपण्यासाठी आणि क्रांतिकारकांनी दिलेल्या योगदानापासून जीवनातील आवश्यक बाबी मिळवण्यासाठी विरोध मोर्चा काढण्यात येणार असल्याचे निवेदनात म्हटलंय. मोर्चाच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे: ST आरक्षणामध्ये इतर कोणत्याही समाजाचा समावेश करू नये, आदिवासी समाजाच्या जमिनी भाडेतत्वावर देऊ नये, शासनाने काढलेला GR रद्द करण्यात यावा, अनुसूचित 5 व 6 नुसार अंमलबजावणी लागू करावी, कोयता फेकून वादग्रस्त ठरणारे विधेयक रद्द करण्यात यावे आदी मागण्या करण्यात आल्या. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.